खमंग मेजवानी, याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार प्रेक्षक हो, मी नाझीन. खमंग मेजवानीच्या खमंग भागामध्ये आपण सगळ्या खवय्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. प्रेक्षक हो, आज आपण भेट देत आहोत आपल्या खमंग मेजवानी पाककला स्पर्धा 2012चे तृतीय क्रमांकावर जी विजेते ठरलेली आहे त्यांच्याकडे. आपण आलेलो आहोत Vasant Vihar cooperative housing society इथे आणि आपली विजेती होती रेवा देशपांडे 201. तयार आहात तर चला मग. नमस्कार रेवा मॅडम, खमंग मेजवानीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
तुम्ही पाककले स्पर्धेत पार्टिसिपेट केलं होतं आणि तिसऱ्या क्रमांकावर विजेत्या ठरल्यात.
हो, बरोबर.
कसा होता तुमचा तो एक्सपिरियन्स?
मनीधनी नव्हतं खरं तरच की बक्षीस जिंकणं हा हेतू पण नव्हता.
हां.
पण आवड आहे वेगवेगळे पदार्थ करायची आणि स्पर्धेत गेलं की वेगवेगळे प्रकार पाहता पण येतात आणि सहज म्हणून मी भाग घेतला होता.
अच्छा. हां. अच्छा.
आणि अनाऊन्स झाल्यानंतर नाव तर मी 3-4 वेळेला माझा नंबर चेक केला की 32च आहे ना म्हणून.
ओके.
आणि मी गेली, मला वाटतं प्रशांत सरांकडनंच मला जे काय मिळालं.
पारितोषिक मिळालं. हो.
आणि डॉक्टर मोरे जे अनाऊन्स करत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की मॅडम रेसिपीचं नाव सांगा म्हणून.
हां. हां.
आणि खरं सांगू का, मी एवढी घाबरली होती आणि मला माझ्या केलेल्या रेसिपीचं नाव सुद्धा नाही आठवलं. मी जरा आठवलं, अरे आपण काय केलं होतं, आणि मग आठवून सांगितलं नाही ग्रीन रिबन्स म्हणून.
ओके. ओके.
आणि आयुष्यातला खरंच खूप सुखद धक्का होता की सहज म्हणून भाग घेतला आणि 3 नंबरचं. आणि नाविन्य असं होतं की 100 जणी होत्या त्याच्यामध्ये आणि पुष्कळ सजावट वेगळ्या प्रकारची होती, पदार्थही खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते.
हां, हां. बरं. हां.
आणि त्या मानाने माझं डेकोर म्हणजे सजावट पण साधी होती आणि पदार्थ तसा साधा होता.
हं, हं.
फक्त तो मी असा केला होता की तो टिकेल, म्हणजे एक 10-15 दिवस टिकेल, कुरकुरीत राहील.
हां. ओके. हां.
नावाला तो असे की ग्रीन रिबन्स आणि कुरकुरे त्याला मी म्हटलेलं होतं.
हां, हां. हं. बरं, हां.
त्याच्यामुळे तो नरमही नको पडायला, टेस्ट जेव्हा करतील तेव्हा तो कुरकुरीत लागला पाहिजे. आणि कदाचित त्या निकषांवरती होत्या त्याच्यामध्ये.
न्यूट्रिशनल व्हॅल्यू सुद्धा त्याच्यात जास्त होत्या.
आणि मला वाटतं एक जज जे होते त्यांनी माझ्याशी बोलताना, संवाद साधताना त्यांनी खरंच त्यातला एक तुकडा खाऊन पाहिला आणि त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया, अरे बहुत टेस्टी, अरे बहुत जल्दी खतम हो जाएंगे म्हणून. <laughs> आणि
<laughs> बरं, त्या कॉम्पिटिशनला अजून घरचे मेंबर्स आलेले आहेत का तुमचे?
नाही, घरचे मेंबर कोणी नव्हते, कारण आज आपल्यासोबत आहेत पण हो नक्की.
पण आज आपल्यासोबत इथे आहेत, बरोबर आहे? <laughs> त्यांची ओळख करून द्या ना सर्वात आधी.
हे माझे मिस्टर गिरीश देशपांडे, हा माझा मुलगा कौस्तुभ देशपांडे.
नमस्कार. हाय.
आणि त्या दिवशी कॉम्पिटिशन एवढ्या मोठ्या प्रकारची होणार आहे खरंच मनीधनी नव्हतं.
हो.
आणि इतर ठिकाणी मी जे छोट्या मोठ्या स्पर्धा असतात तिथे जाते, तर तशीच याही वेळेला गेली.
म्हणजे पण ना खमंग मेजवानीच्या टीमला ना सरप्राईज द्यायची सवय आहे.
खरंय, खरंय, खरं माझ्यासाठी हा सरप्राईजच आहे खूप मोठा.
हां,
आणि मिळाल्यानंतर म्हणजे बाकीचे पहिलं कोण आहे, दुसरं कोण आहे त्याच्याकडे माझं लक्ष नव्हतं.
लक्षच नव्हतं.
मी पहिले पटपट कोणाला कळता येईल यांना SMS करून कळवलं, थर्ड प्राईज मुलाला कळवलं, कारण तो आउट ऑफ पनवेल होता.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां.
आणि आठवायला लागलं की आईवडिलांना कळवायला, सासूला कळवायला हवं.
हम्म, हम्म.
आणि खूप एक्साइट झाली होती, म्हणजे मला नव्हतं सुचत काही खरंच अजिबातच.
<laughs> ग्रेट ग्रेट. पण आमच्या टीमतर्फे पुन्हा एकदा तुमचे अभिनंदन.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> तुम्ही त्या दिवशी नव्हतात, कॉम्पिटिशनला नव्हता आलात, पण तुम्हाला जेव्हा हे कळलं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
तो एक आश्चर्याचा धक्काच होता.
हां हां.
तिचा मला SMS आला थर्ड प्राईज.
ओके.
आणि म्हटलं थर्ड प्राईज कसं काय, कारण ती जी काही रेसिपी करणार आहे ही एवढ्या मोठ्या प्रमाणात ती कुठे जज होईल आणि बारीक कुरकुरे हे काही त्या पारितोषिक स्पर्धेमध्ये उतरण्यासारखं नाही आहे, पण तिने भाग घेतला एवढं मोठं समाधान होतं.
हां हां. हम्म. हां हां हां.
आणि हे थर्ड प्राईज मिळालं तर ते एकदम मोठं, म्हणजे माझ्यासाठी ते फर्स्ट प्राईजच झालं.
हम्म. अच्छा, तर तुम्ही फोन करून कन्फर्म केलं का की नक्की तुला थर्ड प्राइज मिळालंय का?
नाही, असं काही नाही, कारण तिचाच SMS आला होता थर्ड प्राईज.
ओके ओके, म्हणजे त्यांनी विश्वास ठेवला तुमच्यावर की मिळाला म्हणून. बरं, तुझं नाव सांगशील का?
माझं नाव कौस्तुभ, कौस्तुभ देशपांडे.
कौस्तुभ. काय करतोस तू?
मी आता लास्ट इयरला आहे BCom.
अच्छा, लास्ट इयर बीकॉमला आहे. तर तुला मम्मीचा काय SMS आला की फोन आला?
नाही, SMS आला होता. मी तेव्हा लोकलमध्ये होतो, मी परत येत होतो आणि तिचा SMS वाचला आणि मी परत एकदा मी जरा कन्फर्म केलं की नक्की आईचा SMS आहे का, आणि मग लगेच रिप्लाय पाठवला की कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून.
SMS आला. ओके. हम्म, हम्म. <laughs> ओके. अच्छा अच्छा. बरं, तुम्ही अशा पुढच्या स्पर्धेत आता याच्यापेक्षा जास्त चांगल्या आणि नाविन्यपूर्ण रेसिपी कराल असं काही वाटतं का तुम्हाला?
अ, स्पर्धेत नक्कीच भाग घेईल मी, मला त्यातनं शिकायला मिळेल आणि नाविन्याची आवड आहे, म्हणजे काहीतरी नवीन करत राहणं, स्वतःला म्हणजे व्यस्त ठेवणं आणि आवडतं मला, त्याच्यामुळे मी नक्कीच भाग घेईल.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा स्पर्धा जर पनवेलमध्ये झाल्या किंवा मुंबईतही झाल्या, पण त्या काही वेळेला असं होतं की पोहोचत नाहीत.
<laughs> कळत नाही, आपल्यापर्यंत कळत नाही.
हां, स्पर्धा होऊन झाल्यानंतर गेल्यानंतर कळतं.
हो. हम्म, हम्म, हम्म.
पण मला नक्की आवडेल म्हणजे स्पर्धांमध्ये भाग घ्यायला नक्कीच आवडेल.
बरं, तर आपण प्रेक्षकांना हेही सांगूया की आज जी आपण रेसिपी बघणार आहोत ती त्याच कॉम्पिटिशन मधली रेसिपी आहे ज्याच्यासाठी तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे.
हो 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 हो, बरोबर बरोबर
नक्की. तर आपल्या प्रेक्षकांना आज ते बघायला मिळणार आहे की कशी त्याची कृती आहे आणि काय काय साहित्य वापरून आपण ती केली होती त्या दिवशी, आणि मग प्रेक्षकही आपल्या घरी करू शकतात तशी रेसिपी, नाही का?
बरोबर. हो हो हो, नक्की नक्की सगळेजण करू शकते. सोपी आहे, सगळ्यात सोपी आहे, कोणी पण करू शकतं आणि आवडेल सगळ्यांना याची मला खात्री आहे.
ओके, तर आपण वळूया आपल्या रेसिपीकडे मग.
हो, जाऊया जाऊया.
चला प्रेक्षक हो, तयार आहात? तर रेवा मॅडम, आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे.
नक्की नक्की नक्की.
हां, तर आपण सर्वप्रथम जी आपण रेसिपी बनवणार आहोत त्याचं साहित्य काय काय आहे ग्रीन रिबनसाठी ते सांगूया प्रेक्षकांना.
हो हो, चालेल. ही कणिक आहे, हे तांदळाचं पीठ आहे, मैदा आहे, बेसन आहे, आलं लसूण मिरची आहे, त्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे, हळद आहे, तीळ आहे, तिखट आहे, खाण्याचा सोडा आहे, कढीपत्त्याची पेस्ट आपल्याला आत्ता करायची आहे, तेल, पाणी, मीठ.
हम्म, हम्म. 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 बरं. हां हां हां. बरं.
येस.
साहित्य भरपूर वापरणार आहोत नाही का? तर प्रेक्षक तुम्ही नक्कीच व्यवस्थित नोंद करून घेतलेली असणार आहे.
बरोबर.
आता आपण वळूया कृतीकडे. काय करूया सर्वप्रथम? पेस्ट करून घ्यायची का? कारण तुम्ही बोललात हो कढीपत्त्याची.
आपण आधी पेस्ट करून घेऊया. तर आधी पेस्ट करण्याच्या अगोदर तो कढीपत्ता आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण त्या शिरा असतात पानाच्या मध्ये, तर त्या येऊ नये म्हणून ते आपण आधी चिरून घेऊ आणि मग त्याची पेस्ट करू.
अच्छा, हां बरोबर आहे. मग त्या हां नक्कीच नक्कीच. पण साधारण किती कढीपत्ता वापरणार आहोत आपण?
मी प्रमाण या वाटीने घेतलेलं आहे.
बरं.
4 वाट्या कढीपत्ता असेल तर 2 वाट्या कणिक आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन आहे, अर्धी वाटी मैदा आहे आणि हळद तिखट चवीनुसार आहे.
हं, हं, हं. ते चवीनुसार.
हां, बाकी आलं लसूण मिरचीची पेस्ट पण चवीनुसार आहे.
हो. बरं, म्हणजे हे आपण आता कढीपत्ता घेतलेला आहे या वाटीच्या 4 वाट्या कढीपत्ता.
हा 4 वाट्या घेतलेला, या वाटीने मोजून घेतलेला आहे.
बरं. आणि कढीपत्त्याचा एक वैशिष्ट्य म्हणजे कढीपत्ता तब्येतीसाठी खूप चांगला असतो नाही का?
तब्येतीसाठी चांगला आहे आणि तो अंगाचाही उष्णता म्हणजे दाह कमी करतो आणि मधुमेही पेशंट असं डायबिटीस पेशंटसाठी त्यांच्या जखमा लवकर भरून येतात.
कमी करतो. हो, डायबिटीजसाठी खूप चांगला आहे तो. हम्म, हम्म,
आणि हा उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी <laughs> हे वापरलेला आहे कढीपत्ता.
खरंच.
तर आपण मग करूया.
आपण चिरायला घेऊया का? हो.
नक्की नक्की नक्की. आपण कढीपत्ता चिरून घेतो आहोत, कारण त्या ग्रीन रिबन्समध्ये पानातल्या शिरा येऊ नये ही काळजी घेतलेली आहे आपण.
हम्म, ओके. हम्म, हम्म,
त्याच्या अगोदर हा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे सगळं चिरणं ही जी प्रक्रिया करतो आहोत.
हम्म, हम्म, हम्म. आता हे साधारण एकदम बारीक पेस्ट करायची का आपण याची?
बारीक पेस्ट करायची आपल्याला आणि याचा पुरेसा हिरवा रंग येतो, पण हवा असेल तर फूड कलर वापरू शकता.
बरं. हां. ओके. तर ग्रीन कलर आपण त्याच्यात.
ऐच्छिक आहे तो, हां, फूड कलर असतो.
हो, ओके. हम्म, हम्म,
आज परवा मी वापरला होता,
हम्म, हम्म. आपण जेव्हा शूट रेसिपीमध्ये हो
हां, केली होती तेव्हा काय होतं की तळल्यानंतर त्याचा रंग थोडासा बदलतो पदार्थाचा, आणि तो ग्रीन राहावा कारण ग्रीन रिबन्स नाव दिलं होतं त्याच्यामुळे तेव्हा मला वापरावा लागला होता तो.
थोडासा, हां बरोबर आहे. बरोबर. अच्छा.
पण मी आज नाही वापरत आहे कारण हे कलर शेवटी थोडे हानिकारक असतात.
हो. किती साधारण पाणी आपण?
आपण पेस्ट पूर्ण होण्या इतपत पाणी वापरतो आहोत.
बरं. आणि याच्यात अजून काही टाकायचं मीठ वगैरे?
नाही, आता याच्यात काही नाही टाकायचं, फक्त पाणी टाकून पेस्ट करायची याची.
काहीच नाही. हं. अच्छा, आता आपण पूर्णपणे ते पेस्ट करून घेतलेली त्याची.
कढीपत्त्याची पेस्ट करून घेतली आपण, तयार झालेली.
कढीपत्त्याची पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण पुढे काय करूया?
आता आपण चारही पिठं एकत्र करून त्याच्यात हळद, तिखट, मीठ आणि जे काही साहित्य आहे ते सगळं टाकून आपण गोळा मळूया त्याचा.
बरं, व्हेरी गुड. चलो मग आपण सुरू करूया.
नक्की.
हे कणिक किती वाटी?
ही कणिक आहे, ही 2 वाट्या कणिक आहे, म्हणजे ज्या वाटीने कढीपत्ता 4 वाट्या घेतला होता त्या 2 वाट्या कणिक आहे.
2 वाट्या कणिक. कढीपत्ता 4 वाट्या घेतले त्या. बरोबर.
याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे,
ओके. हं.
अर्धी वाटी मैदा आहे याच्यामध्ये,
बरं.
अर्धी वाटी बेसन आहे,
हं, हं.
हे प्रमाणाने मी सगळं तिखट घेतलेलं आहे.
बरं, म्हणजे जेवढं
हे एक दोन चमचे तिखट आहे, 1 चमचा हळद आहे.
ओके. ज्यांना जास्त तिखट हवं असेल ते जास्त घातलं तरी.
नाही, याच्यामध्ये आपण आलं लसूण मिरची पेस्ट वापरतो आहे, त्याप्रमाणे तिखट जास्त नको.
ओ हां, बरोबर, पेस्ट वापरतात.
तीळ आहे याच्यामध्ये आणि चिमूटभर सोडा आहे, अगदी चिमूटभरच आहे.
ओके. अच्छा.
नंतर आपण पेस्ट घालतोय आता याच्यामध्ये, ती सुद्धा चवीनुसार आलं लसूण मिरची आहे.
हां, याच्यात आलं लसूण मिरची आहे. ओके.
आपण आपल्याला हवं तसं कमी जास्त प्रमाण तिखट आवडत असेल तर तसं करू शकतो.
बरं.
आणि मिठाला तसं काही चमच्याचं प्रमाण नाही देता येत, कारण ते अंदाजेच चवीनुसार मीठ.
मीठ हात नाही, बरोबर आहे. नाही, आपल्याला जेवढं चवीनुसार पाहिजे असेल तेवढं आपण वापरू शकतो. हो.
बरोबर बरोबर. आणि याच्यात पुरेसं पाणी असतं, म्हणजे अगोदर हेच वापरूया आपण आणि अगदी वाटलंच तर आपण नंतर साधं पाणी हे करूया.
ॲड करू शकतो. हो.
याच्यासाठी आपण थोडंसं मोहनाला तेल वापरणार आहोत आणि हे साधंच घ्यायचं आहे, म्हणजे साधं म्हणजे थंड, गरम नाही केलेलं.
बरं. साधं तेल आहे, म्हणजे गरम नाही केले. हो, गरम नाही केलेलं.
आपण 4 चमचे मोहन घेऊया.
बरं. आणि आता ती पेस्ट.
हां, आता पेस्ट कालव्याची, त्याच्यात पुरेसं पाणी असतं आणि वाटलं तर आपण वरतून साधं पाणी घेऊया.
येस. हां, लागलं तर वरून आपण घालू शकतो. प्रेक्षक हो, मी तुम्हाला एकदा पुन्हा सांगते की आपण काय काय केलेलं. आपण पेस्ट केलेली आहे कढीपत्त्याची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन टाकलेलं आहे. ते सगळं प्रमाण आपल्याला सांगितलेलं आहे मॅडमनी. आणि आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आपण तयार करून ठेवलेली होती ती सुद्धा, आणि ती प्रमाणाने म्हणजे आपल्याला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं, कारण त्याच्यामध्ये आपण नंतर लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, तीळ घातलेले आहेत आणि मीठ आपल्या चवीनुसार. आणि त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली होती त्याच्याच पाण्यात आपण ते पीठ पूर्ण मळून घेतोय. जर आपल्याला पाणी परत लागेल तर आपण ॲड करूया, बरोबर की नाही? काय राहिलंय आपलं <laughs> व्यवस्थित ना?
नक्की नाही, अजिबात नाही, अजिबात व्यवस्थित
ठीक आहे. हे मळल्यानंतर साधारण आपल्याला फ्राय करायचं का त्याच्यानंतर, की काय ठेवायचं थोडं?
नाही. हे मुरायला लागेल एक 20-25 मिनटं.
बरं.
तर
20-25 मिनिटाला मुरायला पाहिजे.
हां, भिजवून आणि घट्ट भिजवायचं याच्यामध्ये, कारण वरतून म्हणजे लाटताना त्याला कणिक किंवा काही असं घ्यायला नको, कारण ते मग तळणाच्या तेलात उतरतं आणि मग ते पीठ करपतं तळणामध्ये.
हां, हो, तेच कसं. बरोबर आहे. हां हां हां,
त्याच्यामुळे भिजवतानाच घट्ट भिजवायचं आहे.
थोडं कडक करायचं.
हां, तर एक 20-25 मिनटं आपण त्याला मुरत ठेवूया.
ओके. आणि ठेवल्यानंतर व्यवस्थित म्हणजे साधारण एवढं आपण आता हे झालंय का म्हणून आपलं, म्हणजे आपण प्रेक्षकांना दाखवू शकतो की एवढं साधारण कडक पाहिजे पीठ आपल्याला, है ना?
हो हो, मळून झालंय आपलं. हो, हे घट्ट, इतकं घट्ट पीठ पाहिजे.
पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे साधारण एवढं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळी नको कारण त्याला आपण पीठ लावणार नाही आहोत लाटताना. अच्छा, हे आपलं आता पूर्ण मळून झालेलं आहे.
आता मळून झालेलं आहे.
आता आपण याला थोडा वेळ ठेवूया मुरायला. बरं.
20 मिनटं ठेवूया.
आपण इथे तेल तापवायला ठेवलेलं होतं, ऑलमोस्ट तापलेलं आहे नाही का?
तापवायला ठेवलेला आहे, तापलेला आहे आपला गोळा पण भिजून तयार आहे.
आणि हे मुरलं असेल ना आपल्याला?
हो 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 हो, झालेली आहेत.
हो, 15-20 मिनिटं झालेली आहेत. घेऊया आपण.
हो हो, घेऊया.
गोळा करून त्याला व्यवस्थित लाटून घ्यायचे का?
हो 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 हो
प्रेक्षक बघितलं आपण सगळं प्रोसिजर जी आहे ती व्यवस्थित केलेली आहे आतापर्यंतची, आणि व्यवस्थित त्याला गोल गोळा करून लाटून घ्यायचं आहे. तेल आपलं तापत ठेवलेलं आहे कारण आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे.
हो नक्की हो.
डीप फ्राय करायचं आहे, बरोबर आहे. ह्याला आपण शॅलो फ्राय नाही करू शकत ना?
नाही, कारण सगळं कच्चे पीठ आहे त्याच्यामुळे आपल्याला, आणि आपण त्याला दुसरं एक नाव होतं ग्रीन रिबन्स, तर एक होतंच, पण त्याला याचं दुसरं नाव आहे कढीपत्त्याचं कुरकुरे, त्याच्यामुळे आपल्याला त्याला शॅलो फ्राय करून चालणार नाही, त्याला क्रिस्पीच केले पाहिजे, ते कुरकुरीत लागले पाहिजेत खाताना, त्याच्यामुळे आपल्याला ते डीप फ्रायच करावे लागणार आहेत.
हां. हो, बरोबर आहे. हो. हां.
आता आपण याचे पीसेस करून घेऊया.
ओके.
कृती खूप सोपी आहे, शंकरपाळ्याला आपण करतो तसंच आहे, फक्त अगदी छोटा आकार न देता त्याला आपण लांब स्ट्रिप्स करायच्यात, कारण ग्रीन रिबन्स आपण म्हटलेलं आहे.
हो ना. तोच आपण. हो. हा चमचा किंवा कटर त्याला आपण म्हणू शकतो, तो सगळ्यांकडे असतोच मॅक्सिमम लोकांकडे, कारण ते करंजाला लागतोच.
हो, कारण फराळाला लागतो, करंजना लागतो, त्याच्यामुळे हा असतो.
हो. हो.
आणि सुरीनी सुद्धा होतं, पण याचा आकार छान येतो त्याचा, त्याच्यामुळे आपण याचा अर्धा भाग करूया, म्हणजे आपल्याला तळायला सोपं जाईल.
आता डिझाईन नाही, लुक्स छान येतात. हो. हो.
लांब ठेवलं तरी चालेल, तेलाची क्वांटिटी आपल्याला त्या परिस्थितीत वाढवावी लागेल.
ओके ओके, चालेल.
आपण फक्त एक मधनं याला कट दिलाय.
बरोबर आहे. हां.
हां, आणि आता आपण तेल तापलं आहे आपलं,
हां हां. हो.
आपण थोडंसं मंद आचेवर आपल्याला तळायचं आहे, कारण त्याचा हिरवा रंग आपल्याला कायम ठेवायचा आहे, त्याच्यामुळे मंद याच्यावर आपल्याला.
अच्छा. हम्म, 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 हम्म. आणि ते व्यवस्थित तळले पण गेले पाहिजे, जसं आपण सांगितलंय की पीठ कच्चं आहे सगळं.
हो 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 बरोबर.
बाकी टाकू का मी?
हो, हे जरा होत आले की टाकते. जास्त तळलं की त्याचा रंग असा होतो, त्याच्यामुळे आपल्याला तो हिरवा रंग ठेवायचा आहे त्या पदार्थाचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मुलांना हा पदार्थ खूप आवडतो, कारण टीव्ही पाहता पाहता, मॅच पाहता पाहता, अभ्यास करता करता मुलं खाऊ शकतात.
हो ना. आणि हे साधारणपणे आपण <laughs> ते
आणि काय होतं की एरवी जो पदार्थात कढीपत्ता वापरला जातो चिवड्यामध्ये किंवा पोह्यांमध्ये वगैरे, ती पूर्ण पानं टाकली जातात आणि खाताना तो आपोआपच बाजूला होतो, त्याच्यामुळे त्याच्यातले गुणधर्म पोटात जात नाही.
कुरकुरे वगैरे काही खाण्यापेक्षा हे चांगलं आहे. हां. हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
तर ही पेस्ट करून टाकण्यामागचं ते हे कारण आहे की तो कळतही नाही की नक्की काय आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हां, ते खरंच. हां. हम्म.
पण आपण याच्यामध्ये अजून व्हरायटी करू शकतो, आपण पालक वापरू शकतो याच्यामध्ये, किंवा
बरोबर आहे. म्हणजे माझ्या मते व्हेजिटेबल सुद्धा आपण 2-3 मिक्स करून,
पुदिना आपण वापरू शकतो. हां,
किंवा व्हेजिटेबलची पेस्ट करून ती सुद्धा टाकली तर आपण असं फ्राय करू शकतो त्याला, नाही का? पण
नक्कीच, म्हणजे आपल्याला नवीन नवीन प्रयोग करता येतील याच्यामध्ये.
करता येतील. हो.
हां हां हां, आपले झाली आहेत आता, आपण हो काढून घेऊया, आपण गॅस पण बंद करूया.
आणि हे साधारणपणे ओके, मग हे पण काढून घेऊया आपण. एवढा रंग यायला पाहिजे साधारणपणे याला, है ना?
हो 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 हो, कारण आता हे झालेले आहे, तर आपण हे काढून घेऊया.
ओके. हम्म, हम्म. बरं.
टिश्यू पेपरवर काढूया, म्हणजे जास्तीचं तेल आपलं त्यातलं निघून जाईल.
तेल जाणार नाही. हो.
झालंय आपला हा पदार्थ तयार, ग्रीन रिबन्स म्हणजेच कढीपत्त्याचे कुरकुर आहे. चव बघूया याची कशी झाली आहे ते, आणि आवडतायत का सगळ्यांना.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी खमंग मेजवानी.
ग्रीन रिबन्स म्हणजेच कढीपत्त्याचे कुरकुरे. साहित्य: कढीपत्ता, कणिक, मैदा, डाळीचे पीठ, तांदळाचे पीठ, आलं लसूण मिरची पेस्ट, हळद, खायचा सोडा, तिखट चवीनुसार, तीळ, तेल, मीठ चवीनुसार. कृती: प्रथम कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यावा. नंतर कढीपत्ता बारीक चिरून त्याचं मिक्सरमधून वाटण तयार करून घ्यावे. कणिक, मैदा, डाळीचे पीठ, तांदळाचे पीठ एकत्र करून तिखट, हळद, तीळ, सोडा, आलं लसूण मिरचीची पेस्ट, मीठ, तेलाचे मोहन, त्यात कढीपत्त्याचे वाटण व पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा करून घ्यावा. 15 ते 20 मिनिटांनंतर पिठाच्या गोळ्याची लाटी करून ती लाटून घ्यावी व त्याचे काप करावेत आणि तेलात मंद आचेवर खरपूस रंगावर तळून घ्यावेत. हे झाले आपले ग्रीन रिबन्स म्हणजेच कढीपत्त्याचे कुरकुरे तयार.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी खमंग मेजवानी.
ही घ्या मॅडम, आपली ग्रीन रिबन्सची रेसिपी तयार आहे, तुम्ही खाऊन बघा. आणि जरा जास्त चवीसाठी म्हणून आपण याच्यावरती थोडासा चाट मसाला टाकू, चवीत थोडासा बदल होईल.
नक्कीच. हो, वाव.
आणि
हे स्पेशली मुलांसाठी है ना?
मुलांसाठी <laughs> जी मुलं खात नाही त्यांच्यासाठी आपण ही डिश केलेली आहे आणि ओळखू पण येणार नाही की नक्की याच्यात काय आहे ते.
<laughs> लहान मुलांसाठी हे खूप चांगली तुम्ही टिप दाखवली. हो, काय घातलेलं आहे ते. हो, नक्कीच मी खाऊन बघते.
तर बघा तुम्हाला आवडते का. मस्त.
कुरकुरे. <laughs> त्या बोललेल्या ना जसे की आपण डीप फ्राय केल्यावर ते कुरकुरीत होतं खायला आणि चवीला तर अतिशय स्वादिष्ट झालेलं आहे.
<laughs> ओळखू येतोय कढीपत्ता आहे त्याच्यात ते.
खरंच ओळखून येते, खरंच ओळखून येते. म्हणजे मला पण तुम्ही एक मार्ग दाखवला आणि आपल्या जेवढ्या मैत्रिणी हा कार्यक्रम बघत असतील सगळ्यांना एक उत्तम पर्याय आहे.
नक्कीच
जर कढीपत्ता आपल्या मुलांना खायला घालायचा असेल किंवा घरातल्या सगळ्यांनाच तरी तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा.
सगळ्यांनाच सगळ्यांनाच.
आम्ही जसे सांगितले तसे खूप सारे व्हेरिएशन्स तुम्ही याच्यामध्ये देऊ शकता.
बरोबर बरोबर.
ही रेसिपी तर खूपच छान झालेली आहे. ही रेसिपी आहे आपल्या खमंग मेजवानी पाककला स्पर्धा 2012 मधली तृतीय क्रमांकावर आलेली रेसिपी. <laughs> आता मला थोडीशी उत्सुकता आहे ती या फ्लावर्सबद्दल. हे तुम्ही कशाने तयार केले?
काही कल्पना येते आहे का तुम्हाला याच्याकडे पाहून की हे कसले असले पाहिजे?
मला असं वाटतं की ते आयसिंग जे केकवरती करतो आपण.
नाही नाही, अजिबात नाही, कारण ही स्पर्धेत पण हीच फुलं वापरली होती मी आणि त्या दिवशी कणिक वापरायची होती, त्याच्यामुळे मी कणिकच वापरलेली आहे फुलांसाठी.
हो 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 हो. वाव, ग्रेट.
ही कणकेचीच फुलं आहेत सगळी.
हा,
याच्यामध्ये आपण याच्यामध्ये मी रंग वापरलेले आहे.
मस्तच आहेत. आणि याला कलर्स तुम्ही वापरलेले आहेत का? पानं सुद्धा तुम्ही तयार केलेली आहेत.
हो हो, पानं आहे, फुलं आहे आणि कणकेचेच पदार्थ मी वापरलेले आहेत सजावटीसाठी.
मस्त. हो, खरंच ना. गार्निशिंगसाठी सुद्धा खूप छान रेसिपी झालेली आहे.
हा हा हा.
तुम्ही आमच्या कार्यक्रमात आणि स्पर्धेत सहभागी झालात त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. प्रेक्षक हो, पुन्हा भेटूया खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात अशाच काही गृहिणींसोबत नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.